सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा ओ बारी कवळी सहा रुपये मांडरे भाऊला. हे दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस रुपये किलो भेंडी. तीनच कॅरेट वीस रुपये, एकवीस, बावीस, बावीस, तेवीस, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, तेवीस, चोवीस रुपये किलो, चोवीस, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो भेंडी, तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये. याला तुला किती घ्यायचा? एक याला मान, नाव सांग ना. याला एक मान, एक आटकर मान. सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये दत्तू बेरे कर रे. बारा रुपये किलो, तेरा, चौदा रुपये किलो, पंधरा, सोळा रुपये किलो, सतरा, अठरा रुपये किलो, एकोणीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये. किती भेंड्या मयूर? वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये, बावीस रुपये किलो, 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 बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये. तुला बोलायचं का? बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये किलो, बावीस रुपये मांडरी. दोन रुपये, तीन रुपये किलो, चार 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 रुपये. बोलायचं कोणाला? चार रुपये किलो. उक्ती घेऊ का? वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. बरे दहा, अकरा, पंधरा, सोळा भेंडी, सतरा, अठरा, वीस, एकवीस, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस रुपये. भगवान राऊत मान भेंडी पिवळी, पिवळी भेंडी बावीस रुपये किलो. पिवळी हे बोला जाय ना तू. दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा, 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 बारा रुपये किलो, बारा, तेरा, तेरा रुपये, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा, तेरा, तेरा रुपये किलो, तेरा. हे अटकर, हे अटकर. तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा तुझे नाही येत. तेरा, पंधरा, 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 पंधरा रुपये, पंधरा रुपये जाऊन देऊ. पंधरा, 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 पंधरा रुपये भाऊला कर रे. दोडका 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 किती म्हणी? हा, वीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, छप्पन, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रे- पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये किलो, एकाहत्तर, एकाहत्तर, बहात्तर दोन ठिकाणी, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, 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 पंच्याहत्तर. इकडे दोन ठिकाणी जाऊ राहिले. पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, शहात्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये किलो, ऐंशी रुपये किलो, ऐंशी, ऐंशी रुपये किलो, ऐंशी रुपये किलो, ऐंशी रुपये किलो, ऐंशी रुपये किलो, ऐंशी रुपये.
थोडी कसं राहिली मग आता?
ते देऊन नाही देणार म्हणते ते. अहो, ते देऊन नाही देणार म्हणते. ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, सोड सोड, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये. मान भाऊला एक मान, भाऊला एक मान. सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा, अकरा रुपये किलो, अकरा झाले, अकरा, अकरा, बारा रुपये, बारा, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा तेरा रुपये, तेरा रुपये, पंधरा रुपये मांडरे जाऊ द्या. सोळा, सतरा, अठरा, वीस, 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 वीस रुपये, वीस रुपये. ते कोथिंबीर खाली कर ना कोणच्या. वीस रुपये, वीस रुपये, उभा नको राहू ना. तीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये. गारुड करा. तेरा, चौदा, चौदा रुपये किलो लिंबू, सोळा रुपये किलो लिंबू, सोळा रुपये, सोळा रुपये किलो माले रुपये किलो, सतरा, अठरा, अठरा, एकोणीस, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो. तुला बोलायचं का? एकोणीस रुपये माली, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस, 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 वीस रुपये मांडरे. किती मांडू? एक मांडू किलो कोणाला मांडू? चला कोथिंबीर. शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये, सव्वाशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे, तीनशे. भाव चांगला आहे, बारीक बांधली असती तर भाव वाढला असता. तीनशे रुपये शेकडा, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाच, साडेपाच, पावणे सहा, सव्वा सहा, साडेसहा, पावणे सात, सातशे रुपये, सव्वा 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 सात, सव्वा सात, सव्वा सात, सव्वा सात, इकडे सव्वा सात, साडेसात, पावणे आठ, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये. रशिंकर बाई माल शंभर रुपये शेकडा, दोनशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये शेकडा, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये शेकडा, हजार रुपये, अकराशे रुपये शेकडा, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे रुपये शेकडा, अकराशे, अकराशे, तो ना अकराशे, अकराशे, बाराशे रुपये शेकडा पुरा घ्यावा लागल.
थोडं तार.
बाराशे रुपये, तसं नाही लापडा चालायचा. बाराशे रुपये, बाराशे, सव्वा बाराशे, सव्वा बाराशे, सव्वा बारा, साडेबाराशे, साडेबारा, साडेबारा, तेरा, तेराशे, तेराशे.
अहो पाव द्या ना लहान मोठी जोडी.
अहो त्यांनी पाहिलं ना घेते कशी ते?
तुम्ही लहान आले जर घातल्या असल्या तर कोण घेईल?
त्यांनी रुपये खाली बारीक जोडे निघणार नाही ना. तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे. खाली सोडा बरं, चल. चार सोडा.
साठ रुपये किलो, पासष्ट रुपये किलो, सहासष्ट रुपये किलो, सत्तर रुपये किलो, सत्तर सत्तर रुपये किलो, सत्तर रुपये किलो, सत्तर सत्तर रुपये किलो, एकाहत्तर रुपये किलो, एकाहत्तर रुपये किलो, एकाहत्तर रुपये किलो, एकाहत्तर बोलू किलो, एकाहत्तर, हा? एकाहत्तर एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये किलो, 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 पंच्याहत्तर रुपये किलो. बोलायचं कोणाला? पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, शहात्तर, शहात्तर नाही नाही शहात्तर नंतर डागावाल्याकडून बघायचं मग. शहात्तर, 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 शहात्तर रुपये, शहात्तर रुपये, शहात्तर रुपये, शहात्तर रुपये. बोलायचं कोणाला? शहात्तर, शहात्तर, शहात्तर मान रवी एक मान आणि एक.
सात रुपये किलो, सात रुपये. माल चांगला आहे, माल चांगला आहे. करायला गेला होता. सहा रुपये, सात रुपये, सात रुपये किलो, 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 सात रुपये. बोलायचं कोणाला? सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये, सात रुपये. बोलायचं सात रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये. दत्तू सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये. मांढरे अं, चांदगोडे कर दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये किलो लिंबू, सोळा, सतरा रुपये किलो लिंबू, अठरा रुपये किलो लिंबू, अठरा, अठरा, एकोणीस, एकोणीस रुपये, एकोणीस. गाडाक बोलायचं का? एकोणीस, एकोणीस रुपये. दोन लिंबू आहेत. एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये किलो, एकोणीस, एकोणीस भैया, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये. तुला बोलायचं घ्या वंडे. एकोणीस रुपये तारकोंडे, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये. वीस रुपये मांडू का? वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो फुलवर, नऊ रुपये, दहा रुपये किलो फुलवर, दहा रुपये, अकरा रुपये किलो, अकरा, अकरा रुपये किलो फुलवर, अकरा, अकरा रुपये किलो. माल चांगला आहे. अकरा रुपये किलो, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा, पंधरा रुपये किलो आहे. पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो, सतरा, सतरा, अठरा, कडक अठरा रुपये किलो, अठरा, एकोणीस, एकोणीस, एकोणीस. इकडे काढाय की दुसरा. एकोणीस, एकोणीस, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस. साळवे तर बोलायचं का? वीस रुपये किलो. माल चांगला आहे बरं का. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये. मांढरे किती मांडायचे पटकन बोल. मांड साळवे वीस रुपये किलो.
भगवानराव किलो अकरा रुपये किलो लयच भरिली त्यांनी. अकरा रुपये किलो, बारा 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 रुपये कैडी बारा रुपये किलो, बारा रुपये किलो लय तू किलो हो त्याला नंतर काढू. दोनशे रुपये शेकडा, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे, तीनशे रुपये शेकडा, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये बीट देऊन घ्या. तीनशे रुपये, तीनशे रुपये. तू नाही चालत का? तीनशे रुपये, तीनशे रुपये एक राशिंकर एक पंचवीस रुपये, पंचवीस रुपये लोकती, पंचवीस रुपये लोकती, पंचवीस, पंचवीस, तीस रुपये, तीस रुपये चालन का? तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये राजू बनसोडे मांड. भेंडी, भेंडी तीस रुपये उक्ती राजू बनसोडे आहेत. पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा अकरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, सतरा वीस वीस रुपये किलो मांड, वीस सत्तर आहे. आहे दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे रुपये शेकडा, सातशे, साडेसातशे, आठशे, नऊशे, हजार रुपये शेकडा, अकराशे रुपये शेकडा, अकरा, सव्वा अकरा, सव्वा अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, साडे अकरा, साडे अकरा, साडे अकराशे, साडे अकराशे, साडे अकराशे, साडे बाराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे. तुला बोलायचं का? बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये मांडरे. एकच ना, एक मांड एक सहाशे रुपये, सातशे, साडेसातशे, आठशे रुपये, आठशे रुपये, सातशे, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे, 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 नऊशे रुपये. बोलायचं का तुला? नऊशे रुपये, नऊशे रुपये. या बाईला मांडरे किती जोड्या त्याच्या? रुपये किलो, तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो, पंधरा, सोळा, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो जांभूळ, वीस रुपये किलो जांभूळ, वीस रुपये किलो जांभूळ, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. तुला बोलायचं का? वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. कोण मला साडेसहा म्हणली? वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो असते थोडेफार नाही का ते जांभळ. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. तुला बोलायचं का? वीस रुपये किलो म्हणू का वीस? रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो भेंडी, सतरा, अठरा, एकोणीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. एक मांजरे अशोक उरमुडे एक मान बावीस.
बर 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 बोला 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 बोला.
मोठे नाही आरड आता.
सोडू नका, सोडू नका, लय हलेली वेळची. हा बोला.
चला मेथी
हा जे घेईन त्याच्यातून देऊ. बर नेले जाऊ द्या. बर किती बोला ना तुम्ही, भेट द्या ना.
पंधराशे.
पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार, अकरा, अकरा, बाराशे रुपये शेकडा, तेराशे रुपये शेकडा, चौदाशे, पंधराशे रुपये शेकडा, सोळाशे, साडे सोळा, सतराशे, साडे सतरा, दोन हजार रुपये शेकडा, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे, बावीसशे, साडे बावीसशे, तेवीसशे, तेवीसशे, साडे तेवीसशे, साडे तेवीसशे, साडे तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये. किती करू? चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे दहा नाही, सगळे पोत पोत घ्या तुम्ही तुमचं पहा. चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये. एका मावशी मांडरी एक आणि एक याला मांडीचा किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो, चार रुपये किलो, चार रुपये किलो कोबी, पाच रुपये किलो कोबी, पाच रुपये किलो कोबी, पाच रुपये, सहा रुपये किलो कोबी, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा, सात रुपये किलो कोबी, सात रुपये, सात रुपये किलो कोबी, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो कोबी, सात रुपये, सात रुपये मांडरे. किती? दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा, वीस रुपये किलो, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये तो याच्यात सव्वीस, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस रुपये मांडरे. काय नाव तो? बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो लिंबू, पंधरा रुपये, सोळा रुपये किलो, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो गेले तिकडे आता.
मांड पंधरा भर तेवढे. वीस मांडा.
एकोणीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो.
बारा झाले.
महाराज मांडरे. लिंबू, लिंबू वीस,
पंधराशे मांड गुलाबमाळी एक मांड, एक पठाण घोडेगाव मांड, एक राहिली.
पासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी. वांग तीनशे ऐंशी. ते काकड्याचं वांग घे पहिलं एक नंबर. तीनशे रुपये, तीनशे ऐंशी रुपये मांड. शिंदे है ना? रुपये किलो, पंधरा रुपये, वीस रुपये किलो गवार, वीस रुपये, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो गवार. नाव सांगा. पंचवीस, वीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये किलो, एकतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस रुपये किलो, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये बोलायचं का? पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये, एक्कावन्न, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, साठ साठ रुपये किलो, एकसष्ट बासष्ट बासष्ट रुपये गडाक मांडरी एगारा पंचवीस रुपये किलो कारलं, सव्वीस सत्तावीस रुपये किलो कारलं, अठ्ठावीस तीस रुपये किलो कारलं, तीस रुपये तीस रुपये किलो, तीस रुपये कारलं, एकतीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस रुपये किलो कारलं, बत्तीस बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये बोलायचे नाही कारलं बत्तीस एक शिंदे बाई बत्तीस रुपये बांधकर एक असे शिंदे हे राशिंकर बाई राशिंकर बाई एक आणि किलो पंधरा वीस पंचवीस सव्वीस तीस रुपये किलो, पस्तीस छत्तीस चाळीस रुपये किलो, चाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस पन्नास रुपये किलो, पन्नास इकडं एकावन्न रुपये बावन्न रुपये त्रेपन्न रुपये चौपन्न रुपये पंचावन्न छप्पन साठ रुपये साठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सत्तर सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये कायला चौरे मांडरी आहे.
गवर का?
हे बोल वीस रुपये किलो, तेवीस पंचवीस सव्वीस तीस रुपये किलो, पस्तीस छत्तीस रुपये किलो, सदोतीस अडतीस रुपये किलो, अडतीस रुपये किलो, अडतीस रुपये किलो, अडतीस रुपये किलो, अडतीस नाही ना कवळी अडतीस रुपये किलो, अडतीस रुपये किलो, ऐंशी कुठं ना अडतीस कुठं तुम्हाला नाही लागत का? अडतीस रुपये किलो, अडतीस रुपये किलो, अडतीस रुपये किलो गडक मांडरी अडो अकरा रुपये किलो, अकरा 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 रुपये किलो, बारा बारा रुपये किलो, बारा रुपये किलो लिंबू बारा बारा रुपये बारा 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 रुपये बारा रुपये बारा रुपये बारा रुपये बारा रुपये बोलायचं कोणाला? बारा रुपये किलो, बारा बारा रुपये किलो, बारा तेरा रुपये तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये मांडरे नाव सांगा. तेरा रुपये किलो, तेरा चौदा पंधरा रुपये किलो भेंडी, पंधरा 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 माल चांगला आहे, पंधरा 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 सोळा सोळा रुपये किलो, सोळा सतरा रुपये किलो भेंडी, सतरा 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 अठरा अठरा रुपये किलो, अठरा अठरा रुपये किलो भेंडी, अठरा रुपये तुला घ्यायची का रे? अठरा रुपये किलो, अठरा रुपये किलो, अठरा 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 रुपये किलो गडाक, अठरा रुपये किलो बनसोडे, अठरा रुपये किलो आहे, अठरा भेंडी अठरा रुपये किलो, अठरा अठरा रुपये अठरा रुपये मांडरी किती मांडू?
रुपये पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो, सतरा अठरा एकोणीस वीस रुपये किलो. हे चिकू झाले अगोदर. वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो. म्हणजे गाडा कर बाई मांडी एक एक शिंदे मामा मांड. चाळीस रुपये किलो, चाळीस चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस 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 बेचाळीस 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 त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस मांडी काय ना तू? हा तोडबोल कर. चाळीस पन्नास पंचावन्न साठ रुपये किलो, पासष्ट रुपये किलो, सत्तर रुपये किलो, सत्तर रुपये किलो, सत्तर सत्तर रुपये किलो, सत्तर रुपये किलो. कायला चौरे करा कायला तरी कुठून चल. रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये आणला हॉटेल
पंचवीस रुपये एवढं मोठं.
चला कोथंबीर कोथिंबीर बोल जिने किती? विठ्ठल विठ्ठल नाही दुसराची. एकशे तीनशे रुपये तीनशे साडेतीनशे चारशे.
घे इकडे पुढे घे, पुढे घे तिला.
कोथिंबीर भावाच माहिती तुम्हाला. चारशे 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 साडेचारशे पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे इकडे पाटलाचे पाचशे रुपये पाचशे रुपये लक्ष्मण पाटलाचे पाचशे रुपये पाचशे तुमचे नाही ना. पाचशे पाच पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस तीस पाचशे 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 चाळीस पाचशे चाळीस पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास पाचशे पन्नास लक्ष्मण पाटील शंभर अजून थोडी मग ते काय मोठी झाली म्हणून बारीक बांधा.
पाटील माना.
शंभर शंभर दीडशे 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 रुपये दीडशे रुपये दीडशे रुपये झाकडा दीडशे रुपये दीडशे रुपये वरती करा काहीतरी दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये बोलायचे कोणला?
मोजून द्या मग.
दोनशे रुपये दोनशे रुपये जखले मामा. पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो वीस रुपये किलो वीस रुपये किलो वीस रुपये किलो मांडा मामा. चला आवरा घ्या दोन
किलो पस्तीस रुपये किलो, छत्तीस रुपये किलो, छत्तीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो, सदोतीस निवारे कवळी नाही, सदोतीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो, अडोतीस रुपये किलो, अडोतीस रुपये किलो, अडोतीस रुपये किलो, अडोतीस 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 रुपये अडोतीस रुपये अडोतीस रुपये किलो. माल चांगलाय. अडोतीस रुपये अडोतीस रुपये अडोतीस तुला घ्यायची बाई? अडोतीस रुपये अडोतीस रुपये तीस आणि आठ रुपये अडोतीस रुपये अडोतीस रुपये अडोतीस रुपये पवार अडोतीस रुपये अडोतीस. माल चांगला आहे, वाळायला आहे. अडोतीस रुपये अडोतीस रुपये अडोतीस रुपये बोलायचं कोणाला? अडोतीस रुपये अडोतीस रुपये अडोतीस रुपये अडोतीस रुपये अडोतीस रुपये. महाराज मांडरे दोन महाराज मांड.
दोन मांडा. बोला आपले.
हा किती दर? हा वीस रुपये किलो, पंचवीस रुपये, तीस रुपये किलो, एकतीस पस्तीस छत्तीस रुपये किलो, सदतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस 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 रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस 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 रुपये त्रेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये किलो त्रेचाळीस रुपये किलो त्रेचाळीस बोलायचं कोणाला?
अडतीस चाळीस मांडा बरं.
त्रेचाळीस रुपये किलो त्रेचाळीस रुपये किलो बोलले का भाई? त्रेचाळीस रुपये किलो त्रेचाळीस रुपये मांडरे दोन्ही का रुपये किलो सतरा अठरा एकोणीस वीस रुपये ते दोन येत आणि हे दोन येत वीस रुपये किलो. शेंगावाला नाव सांगा. वीस रुपये किलो एकवीस बावीस रुपये किलो तेवीस चोवीस. हा माती आहे. दोन किलो सूट देऊ, दोन किलो सूट येईन. या ह्याच दोन गोण्याला येईन बरं का. या दोघी काढायला एक किलो येईन.
नाही ते आपलं सेपरेट आहे.
नाही नाही त्याला एक किलो येईन, याला दोन किलो येईन. तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो चालत नाही का? पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस निभार यात सव्वीस रुपये किलो.
अहो
मामा.
ते निघणारच आहे.
बुरबुर आली का?
सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस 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 बोलायचं कोणाला? अठ्ठा एकोणतीस रुपये किलो, तीस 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 रुपये किलो, एक घ्यायचे दोन, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो बोलायचं कोणाला? तीस, हा एकतीस, बत्तीस, बत्तीस रुपये, तेहतीस, तेहतीस, तेहतीस रुपये, चौतीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो मान दोन्ही पण काही एक
तर पंधरा कर चल.
पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो बोलायचं कोणाला? पंधरा रुपये किलो मांडायला नाही, फक्त बोलायला. सतरा रुपये किलो, सतरा, आठ रुपये किलो मांड, एक घमळे मांड आणि एक एकशे अडीचशे रुपये, अडीचशे तीनशे रुपये, सव्वा तीन, साडेतीनशे रुपये, पावणे चार, चारशे रुपये, चारशे पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, चारशे चाळीस, चारशे पन्नास, चारशे पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये, चारशे साठ रुपये, चारशे साठ रुपये, चारशे साठ रुपये वांगा, चारशे सत्तर रुपये, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, नव्वद, चारशे नव्वद, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये वांगा, पाचशे, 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 पाचशे रुपये माल भारी आहे, भरती फुले, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये आबीला मांड. नका देऊ, नका ना, नका देऊ. किती? दोन शंभर रुपये शेकडा. कोथिंबीर नाव सांगा. दोनशे, तीनशे, चारशे रुपये शेकडा, पाचशे, सहाशे रुपये शेकडा, सातशे, आठशे रुपये शेकडा, आठशे, नऊशे रुपये शेकडा, नऊशे रुपये शेकडा, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊशे रुपये शेकडा, नऊशे, नऊशे रुपये गडाक, नऊशे रुपये, नऊशे रुपये कोथिंबीर, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे रुपये शेकडा, नऊशे, नऊशे रुपये शेकडा कमाई, नऊशे रुपये शेकडा, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये कमाई बोलायचं का? ए कमाई, नऊ नऊशे रुपये शेकडा, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नको, नऊशे रुपये, नऊशे रुपये, सहा रुपये किलो. कोणी घेतले सहा रुपये? कोण आहे मला नाही माहिती. सहा रुपये, आठ रुपये, आठ रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये किलो, अकरा, बारा, बारा, तेरा, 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 चौदा, चौदा रुपये, चौदा रुपये किलो, चौदा, चौदा रुपये किलो, चौदा, चौदा रुपये, चौदा, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये भेंडी, चौदा रुपये, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये लक्ष्मण मांडी एक.
आज घे. अकरा चारशे कर.
दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, बारा बोलून घ्या तुम्ही. बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये बोलायचं कोणाला?
कर एक. मांड पंधरा.
पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये.
मी नाही म्हणत काही तुला. काय होईन ते होईन.
एक बहुमाळी मांडा आणि एक हिराबाई मांडा.